जीवनामध्ये असं कधी होतं ना की आपण पहिल्यांदा चुकतो, दुसऱ्यांदा चुकतो, लोक हसतात, इग्नोर करतात.
Remember? Nice guys finish last.
You're Mister Nice Guy?
Yes!
Oh, Stanley.
त्याच्या प्रयत्नात आपला नेम लागतो, आपला एम बसतो. असं का होतं? कधी अपरिचित पाहिलाय? रॉकस्टार पाहिलाय? The mask, gym कॅरीचा picture nineteen ninety फोरमध्ये आलेला, तो पाहिलाय? त्या पिक्चरमध्ये काय आहे, ते दोघंही नम्र असतात, प्रामाणिक असतात, मनाने चांगले असतात आणि इनोसंट असतात, पण सगळे त्यांना हलक्यात घेतात की हां, he is the very ordinary guy, he is the very nicest guy. लोक समजतात चांगला माणूस आहे म्हणजे तो कमजोर आहे, शांत आहे म्हणजे तो भित्रा आहे. हेच जगाचं परसेप्शन आहे. पण मग बदल येतो. स्टॅनली बनतो the mask, Ambi म्हणतो Remo. आणि जेव्हा ही वेळ येते तेव्हा तो Ambi Anniyan पण बनतो, अपरिचित पण बनतो. Remo म्हणजे Confidence, तो जगाला सांगतो की मी इथे आहे. Anniyan म्हणजे बाउंड्री, तो म्हणतो पुरे झालं, आता माझी वेळ आली आहे. आणि Ambi म्हणजे काय? Ambi म्हणजे स्वच्छ मन, शुद्ध मन. लाईफमध्ये फक्त Ambi असाल तर लोक तुझा वापर करतील, Remo असाल तर तुला ते फेक वाटतील, पण Anniyan शिवाय तू स्वतःसाठी कधी उभा राहू शकतच नाही. Why people say nice man finish last? नाही तर nice man finish when the times arrive. ते उशिरा येतात, पण एकदा आले की गेमच संपवतात. Be Ambi, be Remo, be Anniyan. Point of view by Mister Bahirat.
सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज. अहं त्वा सर्वपापेभ्यो.